ठेवा. प्रश्न म्हणजे असा, प्रश्न म्हणजे असा की राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजाला राष्ट्रसंत पदवी दिली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजाला राष्ट्रसंत ही पदवी दिली. तुम्ही सर्वच म्हणता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पण हे पदवी एकाएकी दिली का? म्हणजे तुकडोजी महाराज भेटले ना डायरेक्ट त्याला पदवी देऊन दिली असं झालं का? नाही, असं झालं नाही. तर माझा प्रश्न तुम्हाला हे आहे मॅडम की डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि तुकडोजी महाराज, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि तुकडोजी महाराज यांची सर्वप्रथम भेट कुठे झाली? यांची सर्वप्रथम भेट कुठे झाली? आणि त्या भेटीमध्ये तुकडोजी महाराजांनी एक भजन म्हटलं. त्या भेटीमध्ये तुकडोजी महाराजांनी एक भजन म्हटलं आणि त्या भजनला ते राजेंद्र प्रसाद इम्प्रेस झाले आणि त्यांनी नंतर तो कार्यक्रम राष्ट्रपती भवनामध्ये ठेवला आणि त्याच्यानंतर त्यांना राष्ट्रपती म्हणजे राष्ट्रसंत हा मान मिळाला. प्रश्न समजला असेल, पुन्हा सांगतो. त्यांच्या भेटीमध्ये काय वार्तालाप झाली आणि ते भेट केव्हा झाली, ते भेट केव्हा झाली, कुठे झाली आणि ते भजन कोणतं म्हटलं? मैं मानूंगा आपकी शायरी, मैं जरूर मानूंगा आपकी शायरी, मी असं म्हणणार नाही. आणि तुम्ही म्हणाल का मानूंगा पहिल्याच गणावरती येणार मानूंगा, ते नाही म्हणतो मी. म्हणजे अपेक्षा आहे तुमच्याकडून, एवढं माझं म्हणणं आहे आणि तुम्ही उत्तर द्याल, कारण तुमची ज्ञानाची शायरी आहे, मानाची शायरी आहे. आणि म्हणून माझ्या शेवटच्या कडामध्ये काय म्हणणं आहे? हो हो सत सत कर्मों की ये थाली, अरे चरणों में ये चढ़ाया.
चरणों में
हो सत कर्मों की ये थाली, अरे चरणों में ये चढ़ाया.
सत्कर्मों की थाली चरणों में।
ओ ऐसा संकल्प लेके अरे मान तेरा बढ़ाया.
ऐसा संकल्प करके मान तेरा बढ़ाया.
ओ ऐसा संकल्प लेके ओ प्रभु, अरे मान तेरा बढ़ाया.
ऐसा संकल्प लेके मान तेरा बढ़ाया.
गुरु ब्रह्मा खड़ा दर पे, अरे गुरु ब्रह्मा खड़ा दर पे, ये सूरज को आगे बढ़ाना, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे ही आशियाना, मैं हूँ तेरा दीवाना.
दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, हूँ तेरा दीवाना, तुझसे तेरा दीवाना.
श्री गणा श्री गणा श्री गणा श्री गणा.
दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, मैं हूँ तेरा दीवाना, तुझसे है आशियाना, तुझसे.
चला, गडबड नको करू. स्वागत होऊ द्या नंतर. तर हे झाली परमेश्वराची पूजा. आता देगा हरी न पलंगावरी जर म्हटलं तेही नाही जमणार. काही ना काही करा लागेल या एका हिता पोटासाठी. तेवढे झगड्या चालू आहे, चोऱ्या चालू आहे, मर्डर चालू आहे, कारण भाऊ भावाचा नाही राहिला. कशामुळे? या एका हिता पोटासाठी. भाऊ भावाच्या वैरी होते, गोष्ट येते शेतीच्या हिश्श्याची, आणि ते बहीण भावाची अक्षीर तोडते ज्या वाटचाल होते पैशाची. कोणासाठी शेती तो कोणासाठी पैसा मोठा झाला आणि एका झटक्यामध्ये रक्ताची नाती तोडली. मला हा मोठा विचार आला, मोठा विचार आहे आजकाल एका हिता पोटासाठी. मी चाललो लोकांचं सुधरवाले, पण इथं माहित गोड जागेवर पाहिजे. त्या बहीण त्या मामाले म्हणलं, ए मामा म्हणलं, शिकली सवरली बायको नको मागून देऊ का म्हणलं. तू तर नाही शिकला बे म्हणे, कमीत कमी ते शिकली राहील तर त्या उद्धार होईल म्हणे. त्याचं मळ गेलं होतं त्या मामाचं. हे आली भटक भवानी. त्या बहीण राधा म्हणलं ग्लासभर पाणी दे. कायचा पाणीची माजरीच्या बोक्यासारखी डोळे काढते, जशी वाव वाव करते. हा खाना भात, भंडारा जिल्हा आहे.
परमेश्वरा, या खापरीमध्ये आलो, तुझी आस करतो आणि तुझ्या आसावर धरून तिला आवाज देतो. होऊ शकते या खापरीचा गणपती बाप्पा मला पावला आणि हे जर भटक भवानी माझ्यासोबत बोलली तर मानीन या पंच कमिटीला का खरंच बा, नाही तर तुमची पंच कमिटी समजीन का अशीच आहे बा म्हणून. तुमच्यावर आता सारी हिंमत आहे. आवाज देऊन बघतो हे काय करताय आणि काय नाही बा म्हणून. आवाज देऊन बघतो. कारभार नेगा माझे प्रेमाचे नारी अन राधा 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 ग. कारभार नेगा माझे प्रेमाचे नारी अन राधा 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 ग. ए राधा, मी आवाज दिला तुले सीधा साधा, तू सांगून दे बरं त्या काय इरादा. ए माझी राधा.
हॅलो. अरे यार, किती वेळा सांगू मी तुला? मग बार बार कॉल. हॅलो, हॅलो, मी कामामध्ये, थोड्या वेळाने फोन करते. अरे, मला तर असं वाटलं की माझा नवरा मला 10 वेळ राधा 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 म्हणून आवाज देत आहे. अशी करते, पहिले काय सांगू तुम्हाला, 8 दिवस झाले माझा नवरा माझ्यासोबत बोलत नव्हता. आज काय सांगू बाई, काय झालं कुणास ठाऊक, आज अचानक मला आवाज देऊन राहिले. पण असो, पती म्हणजे परमेश्वर, त्यांच्या आवाजाला हाक दिली पाहिजे. अशी करते, पहिले देवाची पूजा करते आणि नंतरच माझ्या पतीच्या आवाजाला हाक देते. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी.
पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना.
हो भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची.
बहीण, इकडं देवाचे पाय धरणं चालू आहे. हा, मानाला गणपतीच्या कमिटीला आहे जोर आहे. हा, पावला बाकी गणपती. राधा, ए राधा, राधा, एवढे दिवस झाले नाही बोलले.
काय झालं कारभारी? होय ना, होय
हा, आणि 15 दिवसानंतर बोलली तर मोठी मिट्टू सारखी बोलली. देवाची पूजा चालू होती का?
होय, देवाची पूजा करत होती मी.
पूजा चालू होती राधा.
होय ना.
हा, तर मी का म्हणतो, देवाची पूजा अशी केली जाते, बरोबर आहे?
काय? हो हो ना.
ह्या कंजा भाटवा का मग आपण ठेवला त्याला हातात पकडून?
अहो तुम्हाला माहित आहे का, मला ना इम्पॉर्टंट कॉल आला होता, त्याच्यामुळे माझ्या हातामध्ये मोबाईल राहूनच गेला.
हा, तुम्हीच का राधा, आजकाल सर्वांचीच बिमारी झाली आहे. जेवताना एका हातात मोबाईल तर एका हातात जेवण. अरे अरे, त्याला कुठं कुठं नाही न्यायची. मी का म्हणतो, अरे मी पाहिलो गरीब माणूस आणि तू आणलं म्हणजे मामाच्या यातून तुला मी मागलं.
काय? हो असं
ह्या मोबाईल तुला पाहून ह्या पाहू पाहू संसाराचा सत्यानाश केला.
असं कसं?
केला का नाही केला? नाही केला का?
नाही नाही.
हा, बरं, 15 दिवस झाले राधा, आपल्या घरी लायब्ररी आहे, आपल्या घरी दुधाचा धंदा आहे.
हो होय ना, बरोबर आहे.
तुला त्या लायब्ररीमध्ये बसाचा नेट लागते, तुला त्या दुधाच्या धंद्याचा नेट लागते, पण तुला पाहिजे कोणतं हे इकून दाब अशा काढ, इकून दाब इकून दाब. त्या पहिमा गौतमी पाटीलची म्हणते कचकच कांदा म्हणते. हा
अहो कारभारी, मला सांगा, तुम्हाला जेवढ्या काही माहिती मिळते ती कुठून मिळते?
हा, मिळते म्हणजे मी आपल्या डोळ्यांना पाहिजे राधा. मी का म्हणतो, 15 दिवसाचा जमाना झाला, तू माठ घेऊन बाजारला नाही चालली, याचं कारण काय राधा?
काय? हो होय ना.
तुला ते माठ घेऊन जायचं आहे की नाही जायचं आहे?
अहो एक कारभारी, तुम्ही पागल झालात की काय? तुम्ही मला सांगा, एवढी जान जवान सुंदर बायको आणि ते दव्याचं माठ घेऊन दही विकायला जाणार काय?
हा, अच्छा, म्हणजे तू जवान झाली मायका पिकले का?
अहो मी तशी नाही वाटली, तुम्ही पण जवानच आहे, पण तुम्हाला शोभते काय?
हा हा, शोभते का म्हणजे तू का माती ठेकलं खाशील का जर धंदा नाही करशील तर?
अहो कारभारी, एकच धंदा पडला आहे काय?
हा अच्छा, अरे बापरे, तू तर अंबानीसारखी बिझनेसमॅन झाली.
होय ना.
धंदे आहे का त्यापाशी? हो, कोणते आहे?
हो. कोणते आहे म्हणजे लावणीचा धंदा आहे माझ्याकडे.
हा, लावणीचा धंदा आहे.
हो.
मग तू का करशील त्या धंद्यामध्ये? आपली दाखवशील लावणी आणि मग मी घेईन पैसे.
हो. पैसा होय ना.
असं का?
हो.
मी का म्हणतो राधा, ते आपले काम नाही.
काय मग कुणाचे आहे?
आपण कोणा गवडी आहोत, बरोबर आहे?
हो.
आपला धंदा कशा दहा दुधाचा आहे.
होय ना. हा
बरं, तू मार घेऊन नाही जात, नको जाऊ, त्याच्याबद्दल माझा काही वाद नाही.
मग
आपल्या घरी राधा 3 फोटो लागले, बरोबर आहे?
हो
आपल्या घरी जेवढी लायब्ररी आहे महापुरुषांच्या विचाराची, मान्य करशील?
बरोबर आहे. हो.
पहिला फोटो आहे सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाई आणि रमाई. मान्य करशील राधा?
बरोबर आहे ना.
तर या तिघींचा तुला फोटो बघितला का?
होय बघितला.
बघितला?
हो.
त्या तिघींच्या फोटोमध्ये त्यांचा सेव कुठं होता राधा?
डोक्यावर.
त्यांचा तिघींचा सेव कुठं होता?
डोक्यावर.
डोक्यावर होता. आणि इनमीन तुले 3 महिने झाले तर त्या
अवे
त्या ताव त्या भाव त्या डेकोरेशनवाल्या भावावर गेला होता, त्या ताव समजली का?
अहो पहिले घेते म्हटलं डोक्यावर.
हा, घेते कवा?
घेतला ना.
हा, बरं घेतला.
हो.
मले सांग, ते कपडे शिवणाऱ्या खापरी म्हणला कोणता टेलर आहे त्याने माझ्याकडे इकडं तुले 5000 रुपये दिले होते लुगडं शिवाले.
काय काय झालं माझ्या कपड्यांना? हो.
हा, थोडीशी पलट बरं, पलट का
काय झालं? अहो काय झालं?
दाखव ना. नाही, हे दाखव
अहो काय झालं?
इकडे.
तुम्हाला माहित नाही काय फॅशन आहे आजकालची.
हा, वा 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 वा, बहीण माय 2 ठण पैसे ना कमवत लोकांना फॅशन सांगते.
हा
आणि त्या मा जिजाईनं तेवढा छत्रपती शिवाजी महाराज घडवला, पण त्या लुगड्याच्या व्यतिरिक्त दुसरा कपडा पाना नाही वापरला.
असं
आणि तू चालली रोड झाडत झाडत, चालली रोड झाडत झाडत, जशी देवी लागली, लोक का म्हणतील?
काय म्हणतील?
लाली रे म्हणून गाडीवाला या घरचे कचरा निघाल सुरत नवऱ्याची बायको.
बापरे, काऊन नाही?
सोबत का तुले नाही शोभला आता. आणि म्हणून मी तुला 2 माना सन्मानाच्या गोष्टी सांगत आहे, लक्ष ठेवा. आता काय म्हणणार?
काय
असा कसा देव वेळावला पहाशी लवलाई, शिवअवतारी तुझी ते पार्वती, अर्थाच ही भानुबाई. येळकोट येळकोट बोल सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट.
अरे देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिना.
त्या खंडोबाची कारभारीण झाली भानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली भानू धनगरीण.
हे झाले भानू धनगरीना, खंडोबाचे कारभारीना, झाले भानू धनगरीना.
त्या खंडोबाची कारभारीण झाली भानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली भानू धनगरीण.
माझी होती, एक मनाची इच्छा होती, त्याची होईना अर्धांगिना. खंडोबाचे कारभारीना, झाले भानू कारभारीना. खंडोबाचे कारभारीना, झाले भानू कारभारीना.
ए राधा, इकडे. काय म्हणतो आम्ही?
काय म्हणत आहे?